मच्छिंद्र शेलार साहेब त्यांच्या पापरियाच्या शेती येथे फुलाची शेती आहे, त्यावरती हे बसवलेला पृथ्वीराजचे 2 युनिट आहेत. इथे एक 17 एकर फुल शेती आहे त्यांची आणि स्वतः ते फुल शेतीचे व्यापारी आहेत मुंबईला. मच्छिंद्र शेलार साहेबांचा हा पृथ्वीराजचा तिसरा फिल्टर आहे. 2 फिल्टर पापरीमध्ये बसवलं आहे आणि हा तिसरा फिल्टर हिरवे, मोहोळ तालुका येथे आहे. पूर्ण 6 एकर पिवळा बुलबुल ही व्हरायटी लावलेली आहे गुलाबाची. इथं कनेक्शन आणून ह्या पांढऱ्या पाईपला जोडायचं मेन लाईनमधलं. इथे एक पाणी भरायला कनेक्शन आहे, हिरवं स्टिकर. इथे एक हिरवं स्टिकर आहे. हे जीवामृत घ्यायची लाईन आहे बाहेर. हा एक वॉल आहे, हा फ्लशचा वॉल आहे, हा एक फ्लशचा वॉल आहे, हा एक फ्लशचा वॉल आहे आणि मागच्या बाजूला एक 2 इंचीचा फ्लशचा वॉल आहे.